सोबत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे जोडले गेले आहेत. अरुण, एसटीच्या भाडेवाढी संदर्भामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, कारण एका बाजूला परिवहन मंत्री असं म्हणतात की भाडेवाढ लागू झालेली आहे, मात्र दुसरी बाजूला उपमुख्यमंत्री असं म्हणतात की अशी कोणतीही भाडेवाढ झालेली नाहीये.
उपमुख्यमंत्री ज्यावेळी बोलले त्यांच्या बोलण्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं वाक्य असं होतं की राज्याचे मुख्यमंत्री हे दावोसला होते, ते रात्री उशिरा आलेले आहेत आणि अशा पद्धतीचा निर्णय घ्यायचा असेल तर मुख्यमंत्र्यांची मान्यता, मंजुरी किंवा त्यांचं समर्थन आवश्यक असतं आणि त्यामुळे या बाबतीतला निर्णय हा अजूनपर्यंत झालेला नाही आहे. अर्थात प्रस्तावित आहे. निश्चितपणे राज्य महामंडळाला नवीन बसेस घ्यायच्या आहे, शहरी तसेच ग्रामीण भागामध्ये अधिकाधिक सेवा द्यायची आहे, हे एका बाजूला आणि त्यासाठी म्हणून भाडेवाढ प्रस्तावित आहे, मात्र त्याबाबतचा निर्णय झालेला नाही आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते, हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधोरेखित केले. त्यामुळे स्पष्ट होत आहे की या निर्णयाबाबतचा संभ्रम अजूनपर्यंत कायम आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या उलटसुलट प्रतिक्रिया किंवा आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झालेल्या टीका देखील होते. खरं तर कुठल्याही प्रकारचा म्हणजे आपण लाडकी बहीणच्या बाबतीत आपण बघत आहोत की लाभाच्या योजना देत असताना निश्चितपणे तो त्या नागरिकांच्या जनतेच्या हिताच्या असतात आणि जर अशा पद्धतीने कुठले म्हणजे भाडेवाढ असू द्यात किंवा कुठेतरी नागरिकांकडून त्याच्याविषयी प्रतिक्रिया ह्या नकारात्मक येण्याची शक्यता असेल तर हे निर्णय घेताना मात्र संपूर्ण मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री यांचा रोल महत्त्वाचा असतो आणि त्या दृष्टिकोनातनं हा विषय आता पुढे जाईल. अर्थात राज्य महामंडळ जे आहे म्हणजे ST महामंडळ आहे त्यांना निश्चितपणे ते तोट्यात चालणारं महामंडळ असं म्हटलं जातं, मात्र त्याच वेळी जनतेसाठी म्हणून राबवली जाणारी ही योजना असते किंवा जनतेसाठी म्हणून हे महामंडळ असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये नफ्याचा विचार केला जात नाही, हा देखील भाग तितकाच महत्त्वाचा आहे.
हो.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता अंतिम निर्णय काय होतो ते पाहावं लागेल. तुर्तास तरी भाडेवाढ झाली नसल्याचं अजित पवारांनी या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
अरुण, देवेंद्र फडणवीस हे आता दावोसवरून maharashtra मध्ये आलेले आहेत, त्यामुळे कधीपर्यंत या निर्णयावर ठोस निर्णय दिला जाऊ शकतोय?
खरं तर आत्ता हा विषय सुरू झालेला आहे आणि जसं मी म्हटलं की निर्णय प्रस्तावित आहे निश्चितपणे, म्हणजे हा निर्णय होणारच नाही किंवा निर्णयाबाबत विचारच नाही असं अजिबात नाही आहे. तर राज्य महामंडळानं भाडेवाढीचा प्रस्ताव दिलेला आहे. हा भाडेवाढीचा प्रस्ताव प्राधिकरणाच्या निर्णया म्हणजे प्राधिकरणाची बैठक होत असते, वेगवेगळे घटक त्याच्यामध्ये समाविष्ट असतात, या घटकामध्ये त्याच्यावरती एकमत होणं हा अपेक्षित असतं आणि हे एकमत झाल्यानंतर हा निर्णय मंत्रिमंडळाकडे जातो आणि मंत्रिमंडळामध्ये त्याला हिरवा कंदील मिळाल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून मंजुरी होत असते. अर्थात आता रात्री मुख्यमंत्री आलेले आहेत त्यामुळे आणि आज शनिवार रविवारचा दिवस आहे त्यामुळे 2 दिवस सुट्ट्याचे आहेत, त्यामुळे निश्चितपणे सोमवारी याच्यावरती मुख्यमंत्री काहीतरी निर्णय देतील आणि ज्याला आपण म्हणतो की ठोस निर्णय, अंतिम निर्णय तो आपल्याला समोर येईल. मात्र एक गोष्ट या ठिकाणी जसं अजित पवारांनी म्हटलंय की ST महामंडळ आणि जनता या दोघांच्याही हिताचा निर्णय घेतला जाईल, कुणालाही त्रास होणार नाही, म्हणजे ST मंडळालाही फार मोठा बोजा पडणार नाही आणि जनतेलाही फार मोठा बोजा पडणार नाही याची खबरदारी घेतली जाईल.
नक्कीच अरुण, तर सोमवारपर्यंत हा अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतोय. देवेंद्र फडणवीस देखील maharashtra मध्ये आलेले आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि बैठकीमध्ये नक्कीच हा महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.